अकरावी प्रवेश प्रक्रिया पुन्हा एकदा लांबणीवर पडली आहे. पहिली यादी 26 जूनला जाहीर होणार आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेच्या नोंदणीपासून सुरू असलेल्या तांत्रिक अडचणींचा घोळ आता आणखी पुढे आलेला आहे. गुणवत्ता यादीवेळीही हा घोळ कायम आहे. यामुळे आता 10 जून रोजी जाहीर होणं अपेक्षित असलेली पहिली यादी 26 जूनला जाहीर केली जाणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी मयुरी देवरे यांच्याकडून. मयुरी, अकरावीच्या विद्यार्थ्यांमध्ये आता नाराजीचं वातावरण आहे, कारण पहिली यादी ही 26 जूनला जाहीर केली जाणार आहे. काय नेमकं कारण?
नक्कीच 11वी प्रवेश प्रक्रिया पुन्हा एकदा लांबणीवर पडलेली आहे. पहिली यादी ही 26 जूनला येणार आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नाराजीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे त्यांचं शैक्षणिक नुकसान होत असल्याची तक्रार ही विद्यार्थ्यांकडून करण्यात आलेली आहे. अनेकदा तांत्रिक अडचणीमुळे नोंदणी प्रक्रियेला उशीर झाल्यानंतरही पहिली यादी देखील उशिरा लागण्यामुळे विद्यार्थ्यांना आणि पालकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. अंकिता.
निश्चित मयुरी, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.